पंढरीनाथ भगवान के जय. राजा रामचंद्र
रामचंद्र भगवान की जय.
कपिवर्य महारुद्र
हनुमान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. करोनिया राम नाम स्मरण, सवेग केले उड्डाण, न लागता अर्ध क्षण, सागर संपूर्ण क्रमियला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्म देवं सर्व कार्येषु सर्वदा. या ठिकाणी रामप्रभूची चरित्र गाथा चालू आहे. या कथेमध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये प्रारंभ होऊन मारुतरायाला रामप्रभून सांगितलेलं आहे आणि पूर्वीचाही उल्लेख केलेला आहे, बाळपणापासून तो काय कार्य केलं, जेणेकरून माणसाला काही कार्य साधायचं असेल तर त्याला मोठेपणा दिला की त्याला आणखीन आनंद वाटतो. तशा प्रकारचं मारुतरायाला आठवणी करून दिल्या की बाबा बाळ अवस्थेमध्ये तू काय केलं, सूर्याला धरून आलं, अशा प्रकारच्या अनेक कथा सांगितल्या. आणि तुला आशीर्वाद देण्यासाठी माझ्याकडे काहीच नाही म्हणले. तू जर या ठिकाणी सर्व देवतांनी तुला आशीर्वाद दिला, पाण्यापासून कशापासूनच तुला मरण नाही, मरण तुझ्या जीवनामध्ये येणारच नाही, चिरंजीव अशा प्रकारचं आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून अशा प्रकारचे मारुतरायानं सांगितल्यानंतर मारुतराय उड्डाण करायला निघालेले आहेत आणि उड्डाण केल्यानंतर कुठं कुठं गेले ते सर्व सांगितलेलं आहे. आता पुढं काय सांगतात मारुतरायाबद्दल ते आपण ऐकूया.
उपर्यपुरी गगनांतरी सत्यलोक पर्यंतवरी गेली उड्डाणाची थोरी, विक्रम भारी कपिचा.
थोरी कपिचा अशा प्रकारचे मारुतरायाला आशीर्वाद आणि आवेश मनामध्ये आलेला आहे आणि उड्डाण केलेले प्रभूच्या नावाचा जे जे कार्य केलं आहे. राजा रामचंद्र भगवान की जय. उपरी उपरी म्हणजे उड्डाणावर उड्डाण अशा प्रकारचे माझे मारुतराय आणि औषधी आणण्याकरिता चाललेले आहेत.
दिशा दुमदुमल्या संपूर्ण प्राणांतिक सकळ राक्षस गण, हे ऐकून या रावण
हो हो
अतिचिंता मन उपजव्या.
मारुतीराय तिकडे गेलेले आहेत आणि इकडे असणारे रावणाची अवस्था सांगितलेली आहे. लंकेमध्ये मनामध्ये चिंता निर्माण झालेली आहे की मारुतीरायाला असणाऱ्या औषधी आणायला पाठवलेलं आहे आणि याला आता आपण विघ्न करण्याकरता काहीतरी योजना आखायला पाहिजे, काय करावं म्हणून विचार करू लागलेला आहे. कोण? राजा रावण.
म्हणे गेली या कपिंद्र आणि औषधी समग्र या सौमित्र श्री रामचंद्र नाटोप्या.
मारुती आता गेलेला आहे, लवकरात लवकर जाईल आणि क्षणार्धामध्ये दिव्य औषधी आणून लक्ष्मणाला उठवेल. मग उठवल्यानंतर माझं काय होईल अशा प्रकारची चिंता रावण करू लागलेला आहे.
हे तव एकमेका परिस
हो हो
वीर रण बोते कर्कश अवघे मिळाल्या युद्धास मगा मास प्राणांत.
विचार करायला लागलेला आहे रावण, याला मी कसं कसं खोटं नाटक करून या ठिकाणी मारलेलं आहे. कसं खोटं नाटक केलं की राम मेला राम मेला राक्षसामध्ये भूमिका उठवले आणि लक्ष्मणाचं मन विचलित केलं, असं आकर्षण करून लक्ष्मणाला या ठिकाणी पाडलं. म्हणला कसं तरी आता याला मी मारणार या उद्देशानं, परंतु लक्ष्मणाला जर दिव्य औषधी आणली तर माझं कार्य या ठिकाणी नाशल्या जाईल. मग हे सगळे वानर आणि सगळे मिळून एकत्र होऊन मला जर मारायला आले तर मला या ठिकाणी वाचू देणार नाही, तर असा विचार रावण करू लागलेला आहे.
आता काय करू विचार प्रधान मारिले समग्र इंद्रजितादि आखया पुत्र कुमरे कुमार मारल्या.
हो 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 रावण जीवनाची अवस्था या ठिकाणी आठवण करू लागलेला आहे. मी आज जीवनामध्ये काय कमवलं म्हणला, माझे कुमार कुमार, माझे मुलं गेले, माझे नातू गेले, माझे पंतू गेले, नवे नवे माझा सखा भाऊ असणारा कुंभकर्ण सुद्धा गेलेला आहे आणि मी आज जीवनामध्ये काय कमवलं अशा प्रकारचा विचार कोण रावण करू लागलेला आहे.
आयसे चिंतिता रावणा करू विसरला भोजना विसरला उदक पाना अति चिंता मना पीडिता.
भोजना मना भिडतसे. रावणाला अतिशय या ठिकाणी क्लेश निर्माण झालेला आहे, मनामध्ये चिंता वाटू लागलेली आहे, माझे सर्व गेले, मग आता मी काय करू. जेवण विसरला, जेवण करणं, पाणी पिणं, घरामध्ये उठ बैस उठ बैस अशा प्रकारचा आणि रावण त्या ठिकाणी करू लागलेला आहे.
निद्रा न लागे सेजेसी करितासे उठी बैसी तव देखिले काळ नेमेसे मग चरणासी लागला.
हो हो लागला उठ बैस उठ बैस करू लागलेला आहे. झोपायला गेलं, झोपला गेलं शेजेवर. आता काय करावं, कोणती चिंता लागलेली आहे. मारुती गेलाय औषधी आणि लक्ष्मणाला उठली, लक्ष्मण उठल्यावर रावण, मग मला राम सहित सगळेच मारायला येते ही चिंता लागलेली आहे आणि मग माझं तर कोणीच राहिलं नाही. अशा प्रकारची चिंता करत करत दिवस निघाला आणि तेवढ्यामध्ये काळनेमी असणारा चार मुखाचा पाहुणा तिथं आला आणि काय म्हणू लागलेला आहे,
चारी मुखे सरतीला दाडा विकट विकराळा धगधगीत नेत्र गोळा जैसे इंगळ खदिराचे.
हो हो खदिराचे त्या पाहुण्याचं वर्णन केलेलं आहे नाथ महाराजानं. दाढा विकट आहेत, मोठ्या मोठ्या दाढा आहेत, डोळे म्हणलं तर लाल विंगळ आहेत, लाल मुंद अशा प्रकारचं राक्षसी वृत्ती. आणि तो असणारा पाहुणा आणि रावणाजवळ येऊन काय म्हणतो,
जीवामुखी समसमितादी दीर्घचारी हात केश निळ कठीण तेत उभे दिसत सुळ तैस्या.
हो पुन्हा केस म्हणले उभे सुळासारखे म्हणले डोक्याचे, कधी तेल लावलं नाही काही नाही अशा प्रकारचा. आणि काळनेमी त्या ठिकाणी येऊन उभा राहिलेला आहे.
आती तिकड दाडाचारी मुख समान पर्वत दरी खापरायचा काळा शरीरी मुखे चारी समसमेता.
तरी समसमिता चार मुख होते म्हणजे चार तोंड होते त्या काळनेमीला आणि लळ लळ अशा प्रकारची जीभ त्या ठिकाणी वळू लागलेली आहे. दाढा असणाऱ्या मुखामध्ये होत्या मोठ्या मोठ्या अशा प्रकारचे, कसं एखादी पर्वताची दरी असावी असं मोठं मोठं तोंड आणि त्या काळनेमीचं दाखवलेलं आहे.
वृक्ष रोविले जैसे अंसरी तैसे हात पाय दिसती भिंगुळवाणी शरीर कृती देखता भीती यमकाळ.
हो येम भीड हो अशा प्रकारचे काळा ठिक्कर. आता रात्रीच्या वेळेला जर उभं केलं तर कोणालाच ओळखू येणार नाही अशा प्रकारचा नाथ महाराज त्याचं वर्णन करून सांगू लागलेले आहेत.
अति भयानक शरीर त्या प्रार्थी तस शिर तुवा जावो सत्वर पर्वतेंद्र ठाकावा.
हो आल्याबरोबर आणि काळनेमीला सांगितलेलं आहे की आताच्या आता जा आणि रस्त्यामध्ये जाऊन मोठाच्या मोठा पर्वताला आडवा उभा करा म्हणले, कोणाला मारुतीला रस्ता जाता आला नाही पाहिजे.
लवणांद्री सगळ्या समुद्र कुशद्वीप समग्र लंगोनी अक्षर समोद पर्वतेंद्र ठाकावा.
वा समुद्रात सांगितलेले सात प्रकारचे, दह्याचा, मिठाचा समुद्र असणारे, तुपाचा आणि लोण्याचा, काय काय असते ते सात समुद्र आपल्याला काय माहिती नाही, आपण पाहिले नाही, फक्त पाण्याचा तेवढा पाहिलेला आपल्याला माहिती आहे, बाकीचे सहा समुद्र माहिती नाही. असू द्या जसे असते तसे, त्याच्या पलीकडे जायचं म्हणले आणि मोठाच्या मोठा उंच पर्वत तो उभा टाकायचा.
तुझ नमो वेगे गमन म्हणून आलो
तुला शरणा नंदना
तेथ गेला कपी नंदन त्यासी विघ्न करा.
करावे. म्हणून मी तुला मनोभावे या ठिकाणी शरण आलेलो आहे आणि तू त्याला विघ्न कर, अशा प्रकारची विनंती काळनेमी असणारा त्या पाहुण्याला करू लागलेला आहे.
काळनेमी ऐक विनंती लक्ष्मणा भेदली शक्ती उदया येता गबस्ती सौमित्र निश्चिती मरेल.
मरेल काळनेमी ऐक म्हणले, तुला एक सांगतो म्हणले, लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे पण त्याला वरदान आहे. सूर्योदय झाला की लक्ष्मणाला कोणतंही औषध चालत नाही, लक्ष्मण ऑटोमॅटिक मरून जातो. पण त्याच्याकरता तुला प्रयत्न करावे लागतील. काय सांगू लागलेले आहे तर
या लागी वायुनंदन करून सभे गोटाना दिव्य औषधी आणून स्वयं लक्ष्मणा उठविला.
उठवाला याच्याकरता दिव्य औषधी आणण्याकरता मारुती गेलेला आहे आणि लक्ष्मण उठला की मग मात्र आपलं काही चालणार नाही.
उदयाने येता गबस्ती आणोनी औषधी समजती वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करुण गेला.
करू गेला. मारुतीची प्रतिज्ञा खोटी होत नाही म्हणला, खरी झालेली आतापर्यंत, म्हणून विश्वासानं सांगू लागलेला आहे. सूर्योदय होण्याच्या आत दिव्य औषधी आणतो, लक्ष्मणाला उठवण्याकरता दिव्य औषधी आणतो, अशा प्रकारची प्रतिज्ञा करून गेलेला आहे आणि तो निश्चित हे कार्य केल्याशिवाय राहणार नाही.
तत्काळ औषधी आणून आताच उठवेल लक्ष्मण, मग त्यासे झुंजेल कोण राम लक्ष्मण तुरबळ्या.
हो अतुरबळे सत्वर म्हणजे आताच्या आता गेलेला आहे आणि दिव्य औषधी आणि लक्ष्मणाला उठवेल आणि लक्ष्मणाला उठवल्यानंतर आपल्यामध्ये तरी कोण आहे तर या ठिकाणी त्या रामाबरोबर लक्ष्मणाबरोबर युद्ध करणारे, मला भरोसा येईन झालेला आहे. याच्याकरता बा मारुतीला तिकडे असणारे काही पण कर.
अतिबळी हा वायुनंदन कळिकाळाना टोपेदान बलिष्ठ सकळ वानरगण त्यासी कोण झुंजेल.
गजल अति बलिष्ठ वायुनंदन, फार बळ आहे म्हणजे त्याच्यामध्ये ताकद आहे आणि तो बुद्धिवान आहे, त्याला कोण या ठिकाणी अडवू शकेल, त्याला कोण मारू शकेल? मला या ठिकाणी प्रश्न पडला. बरं झालं तू आलास, पण माझे एवढे कार्य करून दे म्हणून विनंती करू लागलेला. आणखी काय म्हणतो,
कपटे करुण ब्रह्मशक्ती आकळीला हे उर्मिला पती तवर कार्य साधावे हातो हाती उदया गबस्ती न येता.
न येता अरे
स्वप्न शके तुझे उत्तर वेगे करो नमस्कार निशाचर उसळला.
हो अशा प्रकारचं बोललेलं आहे की बाबा राजा आहेत तुम्ही आणि तुमच्या आज्ञेचं उल्लंघन करणारा असा कोण आहे या लंकेमध्ये? कोणीही नाही. तुमची राजा बोले आणि दल हाले म्हटल्यासारखं तुम्ही बोलावं आणि तुमच्या आज्ञेचं पालन करणं आमचं कर्तव्य आहे असं म्हणून नमस्कार केला आणि उसळी मारली तिथून आकाश मार्गामध्ये आणि काळनेमी तिथून निघालेला आहे.
पर्वता पावे जव मारुती तवा आपण गेला शीघ्र गती, वेगे करून नमस्कार निशाचर उसळला.
उसळला. विचार केलेला आहे. आता मारुतीला गेलेले आहेत, पण त्याच्या अगोदर मला जावं लागेल आणि तिथे जाऊन सुंदर आश्रम निर्माण करावा लागेल, स्थळ निर्माण करावं लागेल, फुलं निर्माण करावं लागतील, फळं निर्माण झाली पाहिजे, वृक्षारोपण त्या ठिकाणी झालं पाहिजे. आपण झाड लावलं तर दोन तीन वर्ष तरी जातात निदान, पण याला मायेचं सगळं निर्माण करायचं होतं. आणि म्हणून या ठिकाणी विचार करून आणि काळनेमीनं लगबगीनं उसळी घेतलेली आहे.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान राजाधिरामचंद्र भगवान कपिवर्य महारुद्र हनुमान.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, चंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय.